नमस्कार मित्रांनो, New GK Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभाग भरती संबंधित संभाव्य प्रश्नपत्रिकेतील 25 प्रश्नांविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी ग्रामर, जनरल नॉलेज आणि बुद्धिमत्ता चाचणी असे चारही विषयांचा समावेश करून या 25 प्रश्नांची निवड करण्यात आलेली आहे. त्यासाठी मित्रांनो हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून कुठले संभाव्य जे प्रश्न आहेत म्हणजे जे विचारले जाऊ शकतात त्या प्रश्नांविषयी माहिती तुम्हाला कळेल. तसेच मित्रांनो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असंच लेटेस्ट व्हिडिओ त्यांना लवकरात लवकर प्राप्त हे होत जातील. चला मग व्हिडिओ सुरू करूया. पहिला प्रश्न मित्रांनो, पेशव्याच्या सरदार नारोशंकर यांनी बांधलेला भुईकोट किल्ला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय दिले 4, मालेगाव, दिंडोरी, नांदूर, गंगापूर. तर मित्रांनो पेशव्याचे जे सरदार होते नारोशंकर यांनी भुईकोट हा किल्ला बांधला होता आणि तो किल्ला कुठं बांधला होता, त्याचे ठिकाण कुठलं आहे, तर त्याचा आन्सर आहे मालेगाव. मालेगाव येथे पेशव्यांचे सरदार नारोशंकर यांनी भुईकोट हा किल्ला बांधला होता. तर आन्सर आहे पहिलं. दुसरा प्रश्न मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणीवरील बघा, 5 बरोबर 25 तसेच 10 बरोबर टिंबटिंब म्हणजे प्रश्नचिन्ह दिला आहे. तर मित्रांनो बुद्धिमत्ताचे जे प्रश्न असतात त्यांचे आन्सर सोडवताना सुरुवातीला काय दिले ते लक्षात ठेवायचे. म्हणजे 5चे 25 कशा पद्धतीने झालेलं आहे, तर 10चे त्याचे आन्सर काय येईल. तर मित्रांनो इथे दिले बघा 5 5 25, अगदी सोप्या पद्धतीने 5 5 25, 5च्या पाड्यात 5 5 5 25 होतं. तसेच मग 10 इन 10 100, तर याचे आन्सर असेल 100. अगदी सोप्या पद्धतीने आन्सर काढू शकतो. तसेच पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, टिंबटिंब म्हशीच्या दुधात जास्तीत जास्त फॅटचे प्रमाण असते. पर्याय दिले सुरती, मुहा, जाफराबादी, नागपुरी. तर मित्रांनो याचे आन्सर आहे मुहा. मुहा या म्हशीच्या दुधात जास्तीत जास्त फॅटचे प्रमाण हे असते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी उभयन्वयी अव्यय ओळखा. तर 4 पर्याय दिले आहेत, मुलगा, आम्ही, पण आणि मी. बघा मित्रांनो, कुठले मराठी व्याकरण सोडवताना तुम्हाला व्याख्या पाठ असणे गरजेचे आहे, जेणेकरून वाक्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं असतं आणि त्यानुसार तुम्ही आन्सर अगदी सोप्या पद्धतीने देऊ शकतात. मग आता उभयन्वयी याचे अवयव जे असतं त्याची व्याख्या तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. तर उभयन्वयी अव्ययाची व्याख्या कशा पद्धतीची असते की दोन किंवा अधिक शब्द अर्थवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला आपण उभयन्वयी अव्यय असे म्हणत असतो. तर मित्रांनो दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारा जो शब्द असतो त्याला आपण उभयन्वयी अव्यय असे म्हणतो. तर इथं बघा मुलगा, आम्ही, पण आणि मी दिला आहे. तर याच्यामध्ये पण हे शब्द उभयनवी अव्यय, कारण की आपण कुठलाही शब्द बघा, मी तिथं जाणार होतो पण मला काही कारणास्तव जाता आलं नाही, तर इथं पण आला म्हणजे आपण दोन वाक्य जोडले, तर अशा शब्दांना आपण उभयनवी अव्यय असे म्हणतो. तर पुढचा प्रश्न मित्रांनो, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. हा प्रश्न तुम्हाला परत बुद्धिमत्ता चाचणीवरील हा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, जे बुद्धिमत्ताचे जे प्रश्न असतात ते मी तुम्हाला अगोदरपासून सांगत येत आहे की हे प्रश्न गोंधळून म्हणजे आपल्याला गोंधळात टाकण्याचे हे प्रश्न असतात, कन्फ्यूज करण्यासारखे हे प्रश्न असतात, त्यासाठी नीट विचार करून याचे आन्सर आपल्याला द्यायचे असते. तर सुरुवातीला दिलं आहे A C F G J, sorry A C F J M K S D. मग यामध्ये डिफरंट काय आहे बघा, ए नंतर बी गायब आहे, म्हणजे सुरुवातीला एक जो अक्षर आहे तो गायब आहे, म्हणजे ए बी सी नंतर डी ई एफ म्हणजे दोन अक्षर गायब आहे. त्यानंतर A B C D E F G H I म्हणजे तीन अक्षरे, सुरुवातीला एक अक्षर गायब आहे, ए मधला बी, नंतर सी मधले सी डी ई दोन गायब आहे, नंतर तीन गायब आहे. तर मित्रांनो त्याच्या पुढे दिलं आहे एम के एस डी. तर हे काही विद्यार्थी परत कन्फ्यूज होतील की बघा इथे असं दिलं, मग पहिले तर के येतो, नंतर मग एम येतो, मग याची जी वाक्यरचना ते उलटी कसं काय आहे. तर मित्रांनो असं जर राहिलं तर तुम्ही पुढून जर ते जुळत नसेल तर तुम्ही मागून ते जुळू शकतात. बघा मागून जर दोघांकडे आपण ट्राय मारायचे म्हणजे नेमकं ते आन्सर जे योग्य असेल ते तुम्हाला कळेल. तर मित्रांनो हे बघा, डी नंतर A B C D E F G H म्हणजे तीन अक्षरे, एच हा तिसरा, हा तीन अक्षरे इथून गायब आहे मित्रांनो. तसेच पुढच्या आहे डी नंतर A B C D E F G H I J नंतर के नंतर एल एम, म्हणजे बघा मित्रांनो एल एम म्हणजे इथं पण सुद्धा सुरुवातीला तीन गायब आहेत, नंतर दोन गायब आहेत, नंतर एक, अशा पद्धतीने याचे जे आन्सर असेल ते असेल दुसरं झेड एक्स यू क्यू. तर मित्रांनो तुम्ही याची वाक्यरचना अशा पद्धतीने जोडू शकतात. बघा सुरुवातीला दिले ए मधील एक अक्षर गायब होता, नंतर सी नंतर दोन अक्षर गायब होते, एफ नंतर तीन अक्षर गायब होते. त्याच पद्धतीने जे पुढचे एम के एस डी याच्यामध्ये सुद्धा मागून 3 2 1 असे दिलेलं आहे. त्यानुसार एन पी एस डब्ल्यू याचे जे आन्सर येईल ते झेड एक्स यू के अशा पद्धतीने त्याचे आन्सर हे असेल. चला मग पुढच्या प्रश्न क्रमांक 5वा पाहूया. प्रश्न क्रमांक 6वा आहे मित्रांनो, कोंबडीच्या अंड्यांमध्ये टिंबटिंब टक्के प्रथिने असतात.
12.9%, 15.3%, 14% तसेच 13.2%. तर याचे आन्सर आहे 13.2%. कोंबडीच्या अंड्यांमध्ये 13.2% एवढे प्रथिने हे असतात. पुढील प्रश्न आहे, आळशी या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा मित्रांनो, विरुद्धार्थी शब्दसुद्धा मी लवकरात लवकर सर्व शब्द तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. तिथून तुम्ही विरुद्धार्थी व समानार्थी शब्द वाचू शकतात. एक किंवा दोनदा लक्षपूर्वक वाचल्यानंतर तुम्हाला ते लक्षात सहजासहज राहू शकतात. तर मित्रांनो, आळशी या शब्दाला विरुद्धार्थी शब्द बघा खाली चंचल, सुस्त, मंद, कामसू. तर मित्रांनो, मंद, सुस्त तर नाही, ते चंचलसुद्धा नाही आहे. त्याचे आन्सर आहे कामसू, म्हणजे काम करण्याची इच्छा असणारा जो असतो त्याला म्हणतात कामसू. मग आळशीच्या विरुद्ध कामसू. प्रश्न क्रमांक 8 आहे, मराठा विद्यापीठाने विकसित केलेली गाय खालीलपैकी कोणती? देवणी, सहीवाल, गियर, लाल सिंधी. तर याचे उत्तर आहे मित्रांनो देवणी. देवणी ही मराठा विद्यापीठाने विकसित केलेली गाय ही देवणी आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे सेवानिवृत्तचे जे वय असते ते किती असतं? 58, 60, 65, 62. तर मित्रांनो, याचे आन्सर आहे 65. तर जे उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात त्यांचे सेवानिवृत्त होण्याचे जे वय असतं ते 65 असतं. पुढे आहे, पुढील शब्दांचा संधी विग्रह करा. बघा मित्रांनो, देवेंद्र हा शब्द दिला आहे, मराठी व्याकरण रिलेटेड हा प्रश्न आहे. तर याचे आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे आहे, मराठी व्याकरणचा हा प्रश्न आहे आणि लवकरात लवकर त्याच्या आन्सर हे कमेंट करायचे आहे. तसंच पुढचा प्रश्न आहे इंग्लिश विषयी. The rose is the टिंबटिंब म्हणजे डॅश डॅश दिलं आहे, ब्युटिफुल फ्लॉवर म्हणजे गुलाब सुंदर फुल आहे. तर खालीलपैकी कुठला शब्द इथं जुळू शकतो मराठीमध्ये? बघा, the rose is the beautiful flower म्हणजे याचे असं रचना आले की गुलाब सुंदर फुल आहे. मग the rose is the most beautiful flower, तर याचे आन्सर असं होतं की गुलाब सर्वात सुंदर फुल आहे. तर मित्रांनो, जो मोस्ट जो शब्द आहे तो इथं जुळू शकतो. अशा पद्धतीने याचे आन्सर असेल मोस्ट. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12, रिकाम्या जागी योग्य संख्या निवडा. 248, 238, 218 आणि पुढे टिंबटिंब. परत बुद्धिमत्ता चाचणीचा हा प्रश्न आहे. तर 248 नंतर बघा 248 व 238मध्ये काय डिफरंट आहे ते शोधायचे आपल्याला. 248 आणि 238मध्ये 10 अंक कमी आहेत, म्हणजे 10 अंक मायनस करण्यात आलेले. तर 10 अंक मायनस केल्यानंतर 248च्या 238 होतं. त्यानंतर बघा 238 ते 218 यामध्ये काय डिफरंट आहे, तर यामध्ये 20 मार्क म्हणजे 20 गुण मायनस करण्यात आलेले, जे 20 अंक आहे ते मायनस करण्यात आले. 238मधून 20 मायनस केल्यानंतर 218 हे होते. सुरुवातीला 10, नंतर 20, मग थर्डमध्ये तुम्हाला 30 हे मायनस करावे लागते. त्यानुसार ज्याचे आन्सर असेल 188. बघा मित्रांनो, सोप्या पद्धतीने थोडासा विचार करावा लागतो आणि लगेच त्याचे आन्सर आपण काढू शकतो. तसंच पुढचा प्रश्न आहे, वासराला त्याच्या वजनाच्या प्रमाणात टिंबटिंब प्रतिदिन चीक पाजावे. तर 10%, 20%, 5% आणि 15%. तर याचा आन्सर आहे 10%. वासराला त्याच्या वजनाच्या प्रमाणात 10% प्रतिदिन चीक पाजावे लागते. तसेच देशी गाईच्या दूध देण्याचा काळ टिंबटिंब दिवसाचा असतो. 140 ते 180, 150 ते 200, 130 ते 195, 120 ते 169. त्याचे आन्सर आहे 140 ते 180. देशी गाईच्या दूध देण्याचा काळ हा 140 ते 180 दिवसाचा हा असतो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15, विदर्भातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? त्याचे आन्सर आहे नागपूर. विदर्भातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा नागपूर आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, शिवाजी व मोगल यांच्यात झालेल्या युद्धासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? सप्तशृंगी, सिन्नर, दिंडोरी, गंगापूर. तर याचे आन्सर आहे दिंडोरी. शिवाजी व मोगल यांच्यात झालेले जे युद्ध होते त्यासाठी दिंडोरी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात खालीलपैकी कोणती शासन पद्धत आहे? बघा मित्रांनो, अगदी सोपं याचे आन्सर आहे, कारण की आपल्याला माहितीच असेल, कारण की याचे आन्सर संसदीय व संघराज्य आहे. कारण की भारतात जी शासन पद्धती संसदीय व संघराज्य आहे. तर याचे आन्सर असेल चौथं. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 18, Choose the correct meaning of the phrase. म्हणजे मित्रांनो इथे दिलं आहे की वाक्यातील अचूक अर्थ तुम्हाला निवडायचा आहे. टू गेट होल्ड म्हणजे पकडणे, as use in the passage. तर वाक्यातील अचूक शब्द कुठला आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. तर पकडणे या शब्दाला जुळणारा शब्द खालीलपैकी कोणता आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर तुम्हाला याची जे मराठी वाक्यरचना आहे ती तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. म्हणजे कुठला शब्दाचे जुळणारा जो शब्द आहे तो तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. तर बघा मित्रांनो, टू गेट होल्ड म्हणजे पकडणे आणि त्यासाठी खाली दिला आहे टू ॲक्वायर म्हणजेच मिळवण्यासाठी. आपण कुठली गोष्ट पकडणे किंवा मिळवण्यासाठी म्हणजे दोघी गोष्ट आपण प्राप्त करण्यासाठी हा करत असतो, म्हणून त्याचा जो जुळणारा शब्द आहे तो टू ॲक्वायर. पुढचा प्रश्न आहे, fill in the correct verb.
आणि I know all about that because I टिंबटिंब दिलं आहे आणि it twice. तर मित्रांनो, इथं काय लिहिलं आहे बघा, मला ते सर्व माहीत आहे, पण इथं पुढं टिंबटिंब दिलं आहे आणि तुम्हाला ते पूर्ण करावं लागलं. तर इथं खाली चार पर्याय दिले आहेत, have seen, all seen, had seen असे चार पर्याय दिले आहेत. तर त्यापैकी तुम्हाला योग्य जे आन्सर आहे तिथं लिहायचे आहे. तर मित्रांनो बघा, fill in the correct verb. तर तुम्हाला मला ते माहीत आहे त्याची जी वाक्यरचना आहे ती तुम्हाला कंप्लीट करायची, योग्य क्रिया पूर्ण करायची आहे. तर मला ते माहीत आहे कारण मी ते पाहिले आहे, किंवा असं सुद्धा बोलू शकतो आपण, मला ते सर्व माहीत आहे कारण मी पाहिले आहे ते दोनदा. तर याचे आन्सर काय येईल? Have seen. Have seen इथं टाकल्यानंतर त्याची वाक्यरचना पूर्ण होते. मला ते सर्व माहीत आहे कारण मी पाहिले आहे ते दोनदा. तर अशा प्रकारे त्याचे आन्सर असेल have seen. पुढील प्रश्न आहे 20, राष्ट्रपती व मंत्री परिषद यांच्यातील महत्त्वाचा दुवा कोण? पंतप्रधान, लोकसभेची सभापती, उपराष्ट्रपती, सर्वोच्चचे न्यायालय. तर मित्रांनो, याचं आन्सर आहे पंतप्रधान. राष्ट्रपती व मंत्रिपरिषद यांच्यातील महत्त्वाचा दुवा हा पंतप्रधान असतो. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 21, मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असते? राष्ट्रपतीस, राज्यसभेस, लोकसभेस, पंतप्रधानास. तर याचे आन्सर आहे लोकसभेस. मंत्रिमंडळ हे लोकसभेस जबाबदार असते. पुढचा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत नेपाळ 48, इंग्लंड 57 तर अमेरिका कशा पद्धतीने लिहिणार? बघा मित्रांनो, सुरुवातीला नेपाळचे 48 कशा पद्धतीने झाले ते आपल्याला शोधायचे, इंग्लंडचे 57 कशा पद्धतीने झाले ते आपल्याला शोधायचे. तिथं बघा एन किती नंबर येतो ABCDमध्ये, त्याचा जो अंक असेल तो लिहायचा आहे. नंतर ई किती नंबर येतो तो अंक, असे टोटल सगळ्यांचे अंक लिहून 48 होतात. तुम्ही करू शकतात, तुम्ही टोटल मारू शकतात. तसं इंग्लंडचे 57 होतात, मग अमेरिकेचे काय होईल, तर अमेरिकाचे होईल 50. तर अशा पद्धतीने त्याचे आन्सर असेल 50. पुढे आहे प्रश्न क्रमांक 23वा, 8.25 रुपयाने एक डझन आंबे मिळतात तर 165 रुपयामध्ये किती आंबे येतील? बघा मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सरसुद्धा तुम्हाला कमेंट्स करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन प्रश्नाचे आन्सर हे कमेंट्स करायचे. तर पुढचा प्रश्न पाहूया, Choose the correct adjective from sentence. बघा मित्रांनो, इथं काय दिलं आहे की योग्य जे विशेषण आहे ते तुम्हाला निवडायचे आहे. Choose the correct adjective from Of sense. Sense या शब्दाला जे विशेषण आहे ते खालीलपैकी निवडायचे आहे. तर याचेसुद्धा तुम्ही आन्सर कमेंट्स करा. म्हणजे तुम्हाला मराठी, बुद्धिमत्ता चाचणी आणि इंग्लिश ग्रामर असे तिघांचे मी तुम्हाला एक एक प्रश्न हे कमेंट्स करायला लावले. तर तिघांचे आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचे आन्सर जे असेल ते योग्य आन्सर सांगणार आहे. तसं मित्रांनो शेवटचा प्रश्न पाहूया. एक वचनी शब्द ओळखा. जळवा, बी, दारे व मुले. तर याचे आन्सर आहे बी. एक वचनी जे शब्द आहे तो आहे बी. तर मित्रांनो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलला प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट्स नक्की करा. तसेच मित्रांनो व्हिडिओ बनवताना काही थोड्याफार चुका हे होत असतील तर त्यासाठी नक्कीच कमेंट्स करा, जेणेकरून ज्या चुका असतील त्या दुरुस्त करता येतील. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडले असेल याची आशा करतो. धन्यवाद मित्रांनो.